आज अर्धापूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या सकाळच्या सत्राचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. या कार्यक्रमामध्ये कोमल कुरे हिने BMSची परीक्षा नुकतीच पास झाल्यामुळे त्या ठिकाणी तिचा योगायोग आहे अर्धापूरमध्ये जयंती साजरी होणं आणि तिचा या ठिकाणी सत्कार होणं हे दुहेरी जे दुग्धशर्का म्हणतात असा योग या ठिकाणी लागलेला आहे. आजच्या या बाबासाहेबाच्या जयंती साजरी होण्याच्या पाठीमागे या ठिकाणी जयंती मंडळाच्या माजी सल्लागार शीतल गौतम कांबळे यांनी एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी आयोजन केलेला आहे. त्यांनी प्रज्ञा बौद्ध विहाराच्या बाजूला आणि बँक ऑफ इंडिया बसस्टँड या ठिकाणी दोन्ही ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामध्ये ते सर्वांना जे मिरवणूक जेव्हापासून सुरुवात होईल आणि मिरवणूक संपेपर्यंत दिवसभर सर्वांना अन्नदान देण्याचं त्यांनी या ठिकाणी आजच्या अर्धापूरच्या जयंतीनिमित्त ठरवलेलं आहे. त्यांचा हा आगळा वेगळा स्तुत्य उपक्रम की ज्या ठिकाणी आपण वाचून, नाचून आणि महत्त्वाचं अन्नदान लोकांना देऊन जयंती साजरी करतो, असं त्यांनी एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी साजरा करीत आहेत. त्यांनी सगळ्यांना आवाहन केलेलं आहे या ठिकाणी की तालुक्यातील सर्व पत्रकार, सर्व पदाधिकारी, मग ते सामाजिक असतील, राजकीय पक्षाचे असतील, वकील मंडळ असेल, या सगळ्यांना शीतल कांबळे यांनी आवाहन केलं आहे की त्यांनी त्यांच्या कार्यक्रमाला येऊन त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि येणाऱ्या जाणाऱ्या जयंती साजरी करणाऱ्या सगळ्यांना अन्नदान देऊन अन्नदानाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा, अशी शीतल कांबळे यांनी आजच्या या अर्धापूर येथे साजऱ्या होत असलेल्या बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त हा उपक्रम राबवून सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत, असं या ठिकाणी मी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो.
धन्यवाद.
आता शीतल त्याने.